विधानसभा निवडणूक निकालानंतर विरोधी पक्षांनी पराभवाचं खापर ईव्हीएमवर फोडलं यात अपक्ष उमेदवारी मागं नाही श्रीवर्धन मतदारसंघातील अपक्ष उमेदवार राजेंद्र ठाकूर यांनीही आपल्या पराभवास ईव्हीएमच जबाबदार असल्याचा आरोप केला ज्या पद्धतीनं आम्ही प्रचार केला लोकांचा प्रतिसाद पाहता इतकी कमी मतं आपल्याला मिळणं शक्यच नसल्याचं त्यांनी म्हटलंय या संदर्भात त्यांनी रायगडचे जिल्हाधिकारी किशन जावळे यांना निवेदन दिलंय या मतदान प्रक्रियेविरोधात विरु... लोकशाही मांडणारी जनता आणि ईव्हीएम बाधित उमेदवार पक्ष यांना एकत्र करून आंदोलन छेडण्याचा इशारा ठाकूर यांनी दिला राजेंद्र ठाकूर हे काँग्रेसचे वरिष्ठ उपाध्यक्ष होते कोकणात काँग्रेसला एकही जागा न दिल्यानं ठाकूर यांनी श्रीवर्धन मतदारसंघातून अपक्ष म्हणून निवडणूक लढवली होती मूळचे अलिबागचे असलेले ठाकूर यांनी श्रीवर्धनमध्ये जाऊन निवडणूक लढवण्याची हिंमत दाखवल्यानं पाच तालुक्यातील काँग्रेसचे अध्यक्ष त्यांच्या पाठीशी ठाम राहिले होते आज जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेण्याचं प्रमुख कारण हे आहे की ज्या आपल्या निवडणुका झाल्या त्या निवडणुकीमध्ये मी एकशे त्र्याण्णव शिवर्धन मतदारसंघातून निवडणूक लढवित होतो परंतु जो रिझल्ट बघितला किंवा जो रिझल्ट आला त्याच्यावरती म्हणजे एकंदरीत जर आपण त्याचं अॅनालिसिस केलं तर तो रिझल्ट शंभर टक्के चुकीचा आहे आणि तो चुकीचा असण्याला कारण काय तर जी वीस पंचवीस दिवसाची आम्ही केलेली मेहनत होती आम्ही मतदारांना जे अप्रूट झालेलो होतो किंवा जे प्रचार दौरे झाले प्रचारसभा झाल्या त्याच्या अनुषंगाने जी लोकांनी आम्हाला कमिटमेंट केलेल्या किंवा ज्या दिवशी भरभरून मतदान झालं पण ते मतदान आम्हाला नव्हता बटणं आमची दाबली गेली परंतु मत जे आहे ते एक नंबरच्या उमेदवाराला गेलं हे शंभर टक्के खरं आहे म्हणून मी येऊन कलेक्टर साहेबांकडे निवेदन दिलेलं आहे की ही जी मतदान प्रक्रिया झाली ह्याच्यामध्ये शंभर टक्के तुमचं जे ई एम आहे आणि व्ही व्ही ए पॅट आहे ह्याच्यामध्ये घोळ झालेला आहे त्याच्यासाठी मी प्रमुख पक्ष जे आहेत आणि जे जे ई व्ही एम बाधित झालेले उमेदवार असतील प्रमुख पक्ष असतील त्यांचे प्रमुख यांना एक त्यांचं जाहीर आवाहन करणार आहे जनतेला जाहीर आवाहन करणार आहे जी लोकशाही मानणारी जनता आहे त्यांना जाहीर आवाहन करणार आहे आणि आम्ही रस्त्यावर उतरून आंदोलन करून आम्ही पुढचं जे नेतृत्व आहे ते करणार आहे